प्रतिसरकारचं स्वातंत्र्य चळवळीतलं योगदान हे या निमित्तानं सांगणं महत्त्वाचं आहे की स्वातंत्र्य ब्रिटिशांच्यापासून जे या देशाला मिळवलं गेलं जनतेच्या लढ्यातून, ते स्वातंत्र्य मिळण्याला आज पंच्याहत्तर वर्ष होत आहेत आणि त्याचा उत्सव सगळ्या देशामध्ये साजरा केला जातोय. परंतु हा उत्सव साजरा करत असताना त्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये ज्या जनतेनंच भाग घेतला त्या जनतेच्या आशा आकांक्षा किंवा ध्येय काय होतं, कोणत्या विचारानं ते स्वातंत्र्य चळवळीत इतक्या मोठ्या प्रमाणात जनतेनं सहभाग करायला तयार झाली जनता, याच्या बाबतीतला विचार फार कमी चाललेला आहे असं दिसतं. ते महत्त्वाचं याचं कारण असं की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला जनतेच्याच लढ्यामुळे, जनतेच्या लढ्याचा दबाव येऊनच ब्रिटिश सत्तेनं इथला आपला चंबू गवाळा हा गोळा केला, आणखीन ते ह्या देशातून निघून गेले. परंतु ही जी जनता होती की जिच्या दबावामुळे ते निघून गेले, चलेजावच्या चळवळीच्या दबावामुळे निघून गेले आणि त्याच्या आधी कित्येक वर्ष ही चळवळ चालू होती. ह्या सगळ्या चळवळीच्या काळामध्ये जी जनता लढली ती कोण होती? त्यामध्ये काही जमीनदार नव्हते, त्यामध्ये काही भांडवलदार नव्हते, त्यामध्ये मोठमोठे उद्योगपती वगैरे काही नव्हते. काही उद्योगपतींनी जरूर काहीतरी चळवळीला काँग्रेसच्या गांधींच्याकडं बिर्ला पैसे देत असत, किती पैसे पाहिजेत सांगा म्हणून, परंतु त्यांचा सहभाग चळवळीमध्ये असा अजिबात नव्हता, गोळ्या खाण्यात नव्हता, लाठ्या खाण्यात नव्हता. मग जी जनता लढली ती कोण होती? तर ती शेतकरी होते, ते कामगार होते, ते शेतमजूर होते, त्या स्त्रिया होत्या, आदिवासी होते. अशा सगळ्या जनतेनं त्यामध्ये लढा घेतला, लढा लढ्यामध्ये भाग घेतला आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये सर्व धर्मांच्या लोकांनी सहभाग केलेला आपल्याला दिसतो. तेव्हा सर्व धर्माचे लोक, सर्व जातींचे लोक आणि कष्ट करणारी एकूण स्त्री पुरुष जनता हिनं तो लढा दिलेला होता. आणि त्या काळातल्या लढ्याच्या दिशा ज्या दिसतात आपल्याला, भगतसिंगांच्या लिखाणातून असो, काँग्रेसमध्ये भाग घेणाऱ्या काँग्रेस समाजवादी लोकांच्या लिखाणातून असो, प्रतिसरकारच्या भूमिकेच्या लिखाणातून असो, तो भाग हा फक्त इंग्रजांना घालवण्यासाठी नव्हता केलेला, तर तो भाग जो घेतलेला होता जीवावर उदार होऊन गोळ्या खाऊन आम्ही मेलो तरी चालेल, तुरुंगात गेलो तरी चालेल, लाठ्या आमच्या अंगाला इजा करत असतील तरी चालेल, परंतु आम्ही लढणार. ही जिद्द आली कुठून? ही जिद्द यासाठी आली की पिढ्यानपिढ्या जातीच्या नावावर कष्टकरी जनता म्हणून, स्त्री म्हणून, खालच्या जातीचे म्हणून जे शोषण चालू होतं देशामध्ये या बुद्धांच्या काळानंतर, त्या शोषणातून मुक्ती लोकांना पाहिजे होती आणि त्यातला एक भाग म्हणून ब्रिटिशांना इथून घालवायचं होतं. आणि ब्रिटिशांना घालवण्याच्या या लढाईमध्ये प्रतिसरकार हे एक दिशादर्शक त्यावेळेला ठरलेलं होतं. आठ आणि नऊ ऑगस्टला आज ज्याला ऑगस्ट क्रांती मैदान म्हटलं जातं त्या मैदानावर तिथे मोठी मोठं अधिवेशन काँग्रेसचं झालं आणि या अधिवेशनामध्ये दोन ठराव केले गेले, इंग्रजांना चले जाव आणि दुसरा ठराव जो होता जनतेच्या दृष्टीनं जनता जनतेनं असे अशा तऱ्हेची लढाई सुरू करायची की करेंगे या मरेंगे, यांना घालवू नाहीतरी मरू तरी. आणि इथून जे सातारा, जुना सातारा जिल्हा जो आज सांगली, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये विभागला गेलेला आहे, या जुन्या सातारा जिल्ह्यातले लोक, कार्यकर्ते, तरुण हे या सगळ्या ह्याच्यामध्ये गेलेले होते. आधीपासूनच ते अस्वस्थ होते की नुसत्या जेल भरो करून आणखीन तहसील कचेऱ्यांच्यावर मोर्चे काढून आता काय भागणार नाही, तर यांना घालवायचं झालं तरी त्याच्या पुढची काहीतरी पाऊल उचल उचललं पाहिजे. आणि म्हणून तिथं तिथून जसं एक घोषणा झाली आणि काही दिवसातच सगळ्या देशात चळवळ उभी राहिली आणि ती चळवळ लोकांच्या हजारोंच्या लाखोंच्या संख्येनं अटका झाल्यामुळे, सगळ्या पुढाऱ्यांना अटका झाल्यामुळे ती चळवळ पुन्हा शांत झाल्यासारखी दिसली. याच काळामध्ये या ठिकाणी हायवेला, कोल्हापूरला जाणारा जो हायवे आहे, पुणे बेंगलोर हायवे, या हायवेवर कामेरी नावाचं गाव आहे. या कामेरी गावामध्ये एक बैठक झाली. ती बैठक लगेचच झाली एकोणीसशे बेचाळीसच्या ऑगस्ट क्रांती मैदानावरच्या सभेनंतर. आणि त्या बैठकीमध्ये असा विचार सुरू झाला की आपण आता नुसतं असं शांतपणे शांततेच्या मार्गाने जाऊन उपयोग नाही, तर आपण आता सशस्त्र पद्धतीनं उभं राहिलं पाहिजे. आणि हे उभं राहत असताना स्वातंत्र्य काय आहे, स्वातंत्र्य येणार आहे म्हणजे काय येणार आहे, याचं निदर्शनसुद्धा आपण आपल्या पर्यायी धोरणामधून लोकांच्यामध्ये केलं पाहिजे. म्हणजे एका बाजूला ब्रिटिशांना घालवायचं, तर ब्रिटिशांना घालून काय आणणार आहे आम्ही, हे सुद्धा लोकांना आपण आपल्या कृतीतून, आपल्या कार्यक्रमातून दाखवून दिलं पाहिजे. असा दुहेरी असा कार्यक्रम तिथं ठरला. म्हणजे ब्रिटिशांना घालवणं हा नकार आहे, ब्रिटिश सत्तेला नकार आहे, आणि नवीन काय आणणार हा होकार आहे, हा सकारात्मक भाग आहे. आणि जे नवीन आणणार त्याच्याही त्याच्याही मुळं जी होती त्याची, ती बेचाळीसला ऑगस्ट क्रांती मैदानावर झालेल्या सभेमध्ये होती. तो ठराव जो होता त्यामध्ये कामगार शेतकऱ्यांचं प्रजाराज्य आणण्याचा ठराव होता.
मग कार्यकर्त्यांनी विचार केला की प्रजाराज्य आणायचं म्हणजे कोण, प्रजेचं राज्य होणार आहे आणि प्रजा तर जमीनदारांच्याकडून लुटली जाते आहे, दरोडेखोरांच्याकडून लुटली जात आहे, स्त्रियांच्या स्त्रियांच्यावर अत्याचार पुरुषांच्याकडून होत आहेत, ते टग्यांच्याकडून होत आहेत, दरोडेखोरांच्याकडून होत आहेत, गुंडांच्याकडून होत आहेत आणि दलितांच्या वर, खालच्या जातींच्यावर आणि ब्राह्मण्यवादी पद्धतीनं सर्वच बहुजन जातींच्यावर अन्याय होत आहे. अशा परिस्थितीमध्ये जर आम्हाला काही पुढं करायचं असेल तर त्यामध्ये आजच याची सुरुवात केली पाहिजे की गावोगाव याची अंमलबजावणी झाली पाहिजे. मग प्रतिसरकार एक काय उभं राहिलं नाही, हे प्रतिसरकार चार प्रतिसरकार उभी राहिली. पश्चिम बंगालमध्ये एक राहिलं, बिहारमध्ये एक राहिलं, ओरिसामध्ये राहिलं आणि Maharashtra मध्ये जुन्या सातारा जिल्ह्यामध्ये त्यावेळच्या. आणि यापैकी बाकीची सगळी प्रतिसरकारं ही दोन तीन महिन्यामध्ये ही गुंडाळली गेली, ती काही ब्रिटिशांनी टिकू दिली नाहीत. आणि ही टिकू दिली नाहीत म्हटल्यानंतर हेही आम्ही घालू असं त्यांना वाटलं, पण हे प्रतिसरकार एकोणीसशे बेचाळीसला जे सुरू झालं ते एकोणीसशे सत्तेचाळीसच्या पंधरा ऑगस्टपर्यंत ते सर प्रतिसरकार हे चालू राहिलं, ते नष्ट करता आलं नाही ब्रिटिशांना. आणि याची चर्चा फार ब्रिटिशांच्या पार्लमेंटमध्ये सुद्धा त्यावेळेला झालेली होती. का झाली होती? कारण या ठिकाणी गावोगावी न्यायदान मंडळ तयार करण्यात आली होती. म्हणजे कोर्ट ब्रिटिशांची बंद पडतील अशा तऱ्हेची परिस्थिती निर्माण झालेली होती. आणि यामध्ये कोणी कोणाची जमीन लाटली असेल, कोणी कोणावर कर्ज देऊन त्या त्याची जमीन जप्त केली असेल, स्त्रियांच्यावर झालेला अत्याचार असेल, स्त्रियांना परित्यक्ता म्हणून नवऱ्याने टाकून दिलेला असेल, कोणावर बलात्कार केलेला असेल, कोणा स्त्रीला जाऊन नेऊन मुंबईला विकलेला असेल, असे स्त्रियांच्यावर होणाऱ्या अत्याचारांच्या ज्या केसेस होत्या, त्याचबरोबर गावामध्ये होणाऱ्या जाती अत्याचारांच्या ज्या घटना होत्या, आणि या तऱ्हेनं सावकारी म्हणजे थोडक्यामध्ये ब्राह्मण्यवादी पद्धतीचा जाती अत्याचार, सावकारी आणि जमीनदारी याच्या विरुद्धचे सगळे जे काही मुद्दे होते हे घेऊन हे न्यायदान मंडळ चालत होतं. गावातच न्याय मिळू लागला होता, चौकात हा न्याय दिला जात होता. आणि या तऱ्हेनं जो काही न्याय दिला जात होता या न्यायाच्यामुळेच लोकांना वाटलं की हे असं जर सरकार येणार असेल तर ते आपल्याला पाहिजे, आपण यांना लपवण्याचं काम करू, आपण यांना मदत करण्याचं काम करू. आणि म्हणून प्रतिसरकारचे लोक गावात जरी असले तरी कोणीही सांगायचं नाही, लोकांना मारलं जायचं, घरोघरचे लोक पुरुष मंडळी गोळा करून मारली मारली जायची, पण इथं आहेत भूमिगत असं कोण सांगायचं नाही. आणि त्या काळामध्ये असं दिसेल, विशेषतः हा जो सातारा पश्चिम भागातला शिराळा पेटा आहे, शिराळा तालुका आजचा आहे आणि पश्चिम वाळवे तालुका आहे, या सगळ्या भागामध्ये पोलीस पाटलांनी राजीनामे दिलेले होते.
म्हणजे गावामध्ये पोलिसांचा शेवटचा जो पोलीस पाटील नावाचा जसा हवालदार असतो तसा भाग भाग जो होता त्यावेळचा तो पोलीस पाटील होता, त्याला बंदुकीचे अधिकार होते. त्यांच्या बंदुकाही प्रतिसरकारला त्यांनी देऊन टाकल्या, त्यांच्याकडून घेतल्या गेल्या आणि त्यांनी राजीनामे दिले. त्यामुळं गावामध्ये उघड फिरायला सुद्धा परिस्थिती तयार झाली. आणि या या प प्रकारामुळेच खरं म्हणजे ब्रिटिश सत्तेनं फार इंग्लंडहून निर्णय होऊन काही इथे खास गिलबर्टसारखे काही पोलीस अधिकारी पाठवले की ज्यांच्याकडून हे मोडून टाकायचं असं अशा तऱ्हेचा प्रण असा ब्रिटिशांनी केलेला होता. अनेक पद्धतीचे चकमकी झालेल्या होत्या. अनेक पद्धतीनं लोकां लोकांनी त्या चकमकीमध्ये बेचाळीसच्या प्रतिसरकारच्या सशस्त्र ज्या कार्यकर्त्यांच्या बाजूनं भूमिका घेतलेली होती आणि ब्रिटिश पोलिसांना पळवून लावलेलं होतं. ते बहुसंख्य जर ली लीडरशिप त्यातली बघितली प्रतिसरकारची आणि बहुसंख्य कार्यकर्ते बघितले तर फार तर एक चार ते पाच कार्यकर्ते सगळे सगळ्या तालुक जिल्ह्यातले जर म्हणून पाहिले आपण बाहेरच्या जिल्ह्यातून इथं आलेले सुद्धा तर एक दहा कार्यकर्ते पकडले गेलेले असतील, नाहीतर बाकीचे प्रमुख कार्यकर्त्यांच्या पैकी सुद्धा कोणीही सापडले नाही, शेवटपर्यंत सापडले नाहीत. आणि मग यामध्ये जे भाग घेणारे जे लोक होते ते लोक कुठून आलेले होते त्याचंही पृथक्करण गेल ऑमवेट यांनी त्यांच्या प्रतिसरकारवरच्या प्रबंधामध्ये केलेलं आहे. त्या असं दाखवतात की यातली मंडळी जी काही आलेली होती त्यापैकी पॉ पॉईंट वन पर्सेंटसुद्धा ब्राह्मण जातीतले नव्हते. जमीनदारांच्यापैकी सुद्धा त्याच दरम्यानचे म्हणजे पॉईंट वन पर्सेंट किंवा पॉईंट टू पर्सेंट लोक होते आणि बाकीचे शेतकरी समाजातले होते, कष्टकरी शेतकरी समाजातले होते आणि बलुतेदार समाजातले होते, अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या जातींच्या मधले होते. म्हणजे या देशामध्ये कष्ट करून जगणाऱ्या जेवढ्या जेवढ्या जाती आणि होत्या आणि स्त्रिया होत्या त्यांच्या सगळ्या घटकांच्या मधल्या, यांनी ब्रिटिश सरकारला आधार दिलेला आहे. यातूनच कार्यकर्ते ज्यांना उद्याचं खायची वा वा वांदा होता अशा तऱ्हेच्या घरांच्या मधून हे कार्यकर्ते गेलेले आपल्याला दिसतात. इथून जर आपण नावं जरी घेतली की या प्रतिसरकारमध्ये बाबूजी पाटणकर होते, ते का शेतमजूर घरामध्ये निर जन्माला आलेले होते. शेतमजुरीशिवाय त्यांना काही दुसरं जीवनाचं साधन नव्हतं, अशा तऱ्हेच्या कुटुंबातून आलेले होते. त्यानंतर इथे नागनाथ नायकवडी हे गरीब शेतकऱ्याच्या घरामध्ये जन्माला आलेले होते. ना ना नागनाथ नायकवडींच्या बरोबर जी डी लाड हे हे मध्यम शेतकऱ्याच्या घरामध्ये जन्माला आलेले होते. वाय सी पाटील हे सुद्धा सर्वसामान्य शेतकऱ्याच्या घरामध्ये जन्माला आलेले होते. अहमदभाई हे मुस्लिम होते, परंतु ते अशाच मध्यम गरीब शेतकऱ्याच्या घरात जन्माला आले होते. शेख काका हे सुद्धा एक मुस्लिम समाजातलेच त्यावेळचे आघाडीला असणारे कार्यकर्ते होते. ते घराच्या घरामध्ये बंड करून बाहेर पडलेले होते आणि त्या अल्पसंख्य धर्मातले असून सुद्धा त्यांनी त्यामध्ये आघाडीचा सहभाग केलेला होता. किसनवीर एक शिंपी समाजातले होते. आपण जर असं सगळी नावं काढली तर ही नावं ही आपल्याला बलुतेदार आणखीन मुस्लिम समाजातले आणि शेतकरी समाजातले, शेतमजूर समाजातले लोक आलेले दिसतात. आणि अशा पद्धतीनं हे लोकांचा विश्वास निर्माण झाला आणि लोकांनी ब्रिटिशांना इथं यायचंच बंद केलं. तुम्ही इथं तुमचा आणि आमचा काही संबंध नाही, अशा पद्धतीनं इथली भूमिका त्यांनी केली. आणि याचा परिणाम असा झाला की देशभर असं पसरायची शक्यता ब्रिटिशांना वाटायला लागली. म्हणजे एकूण जे काय जे काय शांतता निर्माण झाली होती अटका झाल्यानंतर, त्यातलं जिवंत काय होतं सु सुरुवातीच्या काळामध्ये तर प्रतिसरकारच जिवंत होतं. आणि तिथे ब्रिटिशांना यशच येत नव्हतं, त्यांना पकडायला यश येत नव्हतं. इथं जर जास्त प्रेशर पोलिसांनी आणलं तर हे लोक ह्यातले प्रमुख जे मंडळी होती ही सरळ मुंबईला निघून जायची. मुंबईला सातारा जिल्हा कामगार संघ हा निर्माण केलेला होता सातारा जिल्ह्यातला, आणि तिथे बापूराव जगताप असतील, गुलाबराव गणाचार्य असतील, हे कॉम्रेड्स त्यामध्ये त्या ठिकाणी त्यांचं नेतृत्व करत होते. आणि ही जी प्रतिसरकारची आता जी प्रमुख मंडळींची काही नावं मी सांगितली, ही मंडळी क्रांतिसिंह नाना पाटलांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी सगळी जात होती आणि त्या ठिकाणी त्या सगळ्या कामगारांच्या समुद्रामध्ये मिसळून जात होती आणि कामगार चळवळीलाही बळ देत होती. म्हणजे एका अर्थानं कामगार चळवळ मुंबईची सुद्धा ब्रिटिशांच्या विरोधी तीव्र करण्याचं काम हे का सातारा जिल्हा कामगार संघटनेनं केलेलं आहे आपल्या आपल्याला दिसतं. आणि म्हणून या पद्धतीनं एका एका बाजूनं ग्रामीण भाग आणि नुसता सातारा, पण तिथे मुंबईला जे गिरणी कामगार आले होते ते Maharashtra च्या कोकण विभागातून आलेले होते. पश्चिम दक्षिण Maharashtra तल्या डोंगराळ अतिपावसाच्या आणि दुष्काळाच्या भागातून ते गिरणी कामगार गेलेले होते. पार अहमदनगर नाशिक जिल्ह्यापर्यंत ते गिरणी कामगार होते. मी या Maharashtra चा एक तृतीयांश भाग आपल्याला म्हणता येईल की तिथून हे गिरणी कामगार हे त्या ठिकाणी गेलेले होते. तेवढ्या भागामध्ये ही चळवळ तिकडे पसरण्याचं काम हे प्रतिसरकारमुळे झालेलं होतं. आणि हा ही खरी भूमिका त्यामध्ये होती. तिसरी भूमिका आपल्याला सांगता येईल की स्वप्न हे फक्त ब्रिटिशांना घालवण्याचं नाही प्रतिसरकारचं. हे प्रतिसरकारचं स्वप्न जे होतं तर ब्रिटिश तर गेलेच पाहिजेत, परंतु यामध्ये जमीनदारशाही संपली पाहिजे, भांडवलशाही संपली पाहिजे, स्त्रियांचं शोषण संपलं पाहिजे, जातीव्यवस्था मोडून काढली पाहिजे आणि एक समतेवर आधारलेला मुक्तीचा समाज निर्माण झाला पाहिजे, या तऱ्हेचं स्वप्न होतं. म्हणूनच त्यांच्या न्यायदान मंडळामध्ये हे सगळे विषय घेतले जात होते.
आणि म्हणून स्वातंत्र्य मिळाल्याबरोबर आपल्याला असं दिसतं की प्रतिसरकारमधली बहुसंख्य मंडळी ही काँग्रेसमध्ये असून सुद्धा ती नंतरच्या काळामध्ये ही काँग्रेसमधून त्या बाहेर पडली. स्वातंत्र्य मिळालं एक वर्षभराच्या आतच ती बाहेर पडलेली दिसतात दिसतात. त्यांना आलेली जी पत्र आपल्याला पाहायला मिळतात त्या पत्रांच्या मध्ये कार्यकर्त्यांनी लिहिलेलं आहे लढणाऱ्या की आता आपण एवढे लढलो, गोळ्या खाल्ल्या, जेलमध्ये गेलो आणि काही जण आपल्यातले मेले आणि मग आपण हे स्वातंत्र्य मिळवलं, हे कोणाचं काय चाललंय इथे, आपलं काय जनतेचं होत नाही आहे, जे भांडवलदारांच्या हातात स्वातंत्र्य गेलेलं आहे. अशी पत्र ही कार्यकर्ते प्रमुख नेतृत्वाला पाठवत होती. आणि म्हणून सगळ्या जणांनी येऊन ती पुन्हा एक संघटना निर्माण केली की हे मग न्यायदान मंडळ आता सुद्धा पाहिजेत, ही न्यायदान मंडळ स्वातंत्र्यानंतर सुद्धा गरजेची आहेत. आणि ह्या सगळ्या चळवळी पुढे चालू ठेवल्याशिवाय भांडवलशाही जातीव्यवस्था, स्त्रियांची पिळवणूक याचा काही शेवट होणार नाही. आणि म्हणून ती सगळी मंडळी Maharashtra भर त्यांचे सत्कार झाले. त्यावेळेला फिरून फिरून त्यांनी जे हे निर्माण केलं, वातावरण निर्माण केलं, त्यातूनच संयुक्त Maharashtra च्या चळवळीपर्यंत हे हे लोण पोचवलं. आणि संयुक्त Maharashtra तून आपल्याला समाजवादी Maharashtra कडे जायचं आहे इथेपर्यंत प्रतिसरकारची प्रेरणा ही Maharashtra मध्ये आपल्याला पुरलेली आणि पुढे गेलेली दिसते. क्रांतिसिंह नाना पाटील हे एकटेच नाही तर ही सगळी माणसं त्यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा या सगळ्या क्रांतिकारक चळवळीमध्ये, पुढच्या समाजवादी समाज आणण्याच्या चळवळीमध्ये, मानवमुक्तीच्या चळवळीमध्ये सहभागी झालेली आपल्याला दिसतात. हे योगदान फार मोठं आहे.